ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड नवबाग रस्त्याचे डांबरीकरण रखडले, नगरपरिषदेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कुरूंदवाड येथील नवबाग रस्त्याचे डांबरीकरण अनेक दिवसापासून रखडले असून याकडे नगरपरिषदेचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याचं चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. कुरूंदवाड येथील शहराच्या मध्यवर्ती भागातून जाणारा मार्ग म्हणून नवबाग या रस्त्याची ओळख असून या रस्त्यावर नेहमी वाहनांची व लोकांची वर्दळ असते. या रस्त्याची दुरावस्था मागील अनेक वर्षापासून झाली असून या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली होती. नगर परिषद प्रशासनाने नूतन नळपाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनचे कारण सांगून मागील अनेक वर्षापासून हा रस्ता प्रलंबित ठेवला होता. मात्र लोकांच्या रेट्यामुळे नगर परिषद प्रशासन आणि नवबाग रस्ता डांबरीकरण करण्याचे टेंडर काढून या रस्त्याचे काम सुरू करण्यात आले. मात्र या रस्त्याचे डांबरीकरणाचे काम मागील एक महिन्यापासून सुरू असून येथील ठेकेदाराने हे रस्त्याचं काम रखडलं असून हा रस्ता वर्दळीचा असल्याने वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात होते. या रस्त्यावरील खडी व अर्धवट कामामुळे वाहनधारकांसह नागरिकांना या रस्त्यावरून जात असताना तारेवरची कसरत करत जावं लागत आहे. एकंदरीत या रस्त्याचं डांबरीकरण लवकरात लवकर व्हावं अशी मागणी नागरिकातून केली जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी कुरुंदवाडहून एजाज खान पठाण.